आमचे पूज्य पिताश्री आदिराज सुनील नेमिनाथ गुंडे यांना दिनांक 24/8/2025 रोजी अल्पशा आजाराने देवाज्ञा प्राप्त झाली आहे. आदिराज सुनील हे विराज इंडस्ट्रीचे मालक व स्वर्गीय प्राचार्य NB गुंडे यांचे चिरंजीव होते. त्यांच्या पश्चात पत्नी रिधिमा गुंडे, बहिणी डॉक्टर सुषमा रोटे कोल्हापूर, ॲडव्होकेट मनीषा रोटे इस्लामपूर, डॉक्टर माधवी बागी बेळगाव, मनोरमा इन्फोसोल्युशनच्या CEO Ashwini Danigond Kolhapur, Danigond Rote बागी असा मोठा परिवार आहे. रक्षा विसर्जन बुधवार दिनांक 27/8/2025 रोजी सकाळी 9 वाजता आहे. स्थान अमरधाम स्मशानभूमी, सांगली. ऐश्वर्या आणि विराज आदिराज गुंडे.